Audio Jungle. Audio Jungle.
उपजिल्हाधिकारी माननीय सौ मनीषा कुंभार मॅडम यांनी आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी सरकारी अन्नधान्य मिळण्याबाबत लेखी तक्रारी अर्ज 2 वर्षापासून सर्व गोष्टींचे पाठपुरावा करून सुद्धा गोरगरीब गरजू लोकांना धान्य मिळत नाही. सरकार एकीकडे सांगतंय आम्ही गोरगरीब गरजू लोकांना धान्य मोफत देत आहोत, पण इथं पैसे देऊन धान्य मागत असताना सुद्धा धान्य मिळत नाही. मोफत द्यायचं तर लांबच गोष्ट आहे. बोगस गोष्टी करून दिशाभूल करू नका. अनेक वेळा अधिकारी यांना फोन केला तर फोन उचलत नाहीत. सोलापूर जिल्हा अन्नधान्य वितरण अधिकारी माननीय ओमकार पडोळे साहेब आणि कुंकुबाई हॉस्पिटल क झोन या ठिकाणी अन्नधान्य वितरण ऑफिस आहे. अनेक वेळा जाऊन सुद्धा अधिकारी भेटत नाहीत. फोन केला तर फोन उचलत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये गोरगरीब लोकांची फसवेगिरी त्यांच्याकडून होत आहे. सरकार धान्य देत नाही, गोडाऊनमध्ये धान्य नाही, आम्ही तुम्हाला कुठले धान्य देऊ, असे सुद्धा उत्तर त्यांच्याकडून आम्हाला मिळालेले आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना सर्व गोष्टींचा विचार करून गरिबांना आपण धान्य द्यावे अशी नम्र विनंती. जिल्हाधिकारी यांना आपण आदेश द्यावे. Satyavijay news, Mallayya Swami.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी. आज मी उपजिल्हाधिकारी माननीय मनीषा कुंभार मॅडम यांना एक निवेदन दिलेलं आहे अन्नधान्य गरीब गरजू लोकांना चालू करण्यासाठी. आता 2 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करीत आहे आणि 10 ते 12 वर्षापासून लोकांना धान्य बंद झालेलं आहे आणि सर्व झोपडपट्टीमध्ये भारतरत्न इंदिरानगर या ठिकाणी सगळे गरीब लोक राहतात. अनेक लोकांना घरसुद्धा नाही आहे, भाड्याने राहतात. अशा लोकांनासुद्धा राशन धान्य मिळत नाही. म्हणजे लय म्हणजे असं वाटतंय की वाईट वाईट शब्द असं एक सरकार सांगते एका बाजूला की सगळ्यांना गरीब लोकांना आम्ही धान्य देतो, पण सत्य परिस्थिती जर तपासून बघितलं तर आमच्या भागामध्ये अनेक गरीब लोक आहेत, त्यांना धान्य नाही आहे, धान्य मिळत नाही. यासाठी मी अनेक वेळा पालकमंत्र्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकारीला 2 वर्षापासून जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा निवेदन देत आलेलं आहे, तरीसुद्धा अन्नधान्य वितरणा खात्याकडून कुठल्याही दाद घेतले जात नाही. अन्नधान्य वितरणा खात्यामध्ये जे अधिकारी आहेत त्यांचे नंबर माझ्याकडे आहेत, त्यांना फोन केला तर ते फोनसुद्धा उचलत नाहीत. आणि गरीब लोकांना अन्नधान्य देतो, हे द्या ते द्या, कागद द्या, उत्पन्न दाखला आणून द्या, असे 3-3 4-4 वेळा सगळं कागदोपत्र देऊनसुद्धा, उत्पन्न दाखला देऊनसुद्धा कामं करत नाहीत. लोकांचे वायपट पैसे, वायपट हेलपट, म्हणजे लोक येऊन येऊन इथं वैतागून गेले. 150-200 महिला येऊन इथं बसत होते, तरीसुद्धा त्यांना खोटं आश्वासन देण्यात आलेलं आहे. आता मी त्यांना घेऊन येऊ शकतो, पण काय होतंय, घडी घडी त्यांना इथं आणून त्रास देण्यापेक्षा मी एकटा एकटा खंबीर आहे, पूर्ण समक्ष मी सगळं सांगतो. सगळ्यांच्या सर्व गरीब लोकांसाठी मी एकटा धडपड करणारा माणूस. आणखी माझ्या एक सोबत आहे कोळी म्हणून, भीमाशंकर कोळी, तो आता सध्या गावी गेलेला आहे. तो सुद्धा येऊन या ठिकाणी बसणार आहे आणि मी सुद्धा या ठिकाणी आत्मदान करणार आहे. राशन जर नाही मिळालं गरीब लोकांना, आता बस झालं. अधिकारी फोन उचलत नाहीत, खोटं बोलतात. 2 वर्षापासून हेच चाललेलं आहे. आता शेवटचा फायनल, गरीब लोकांना धान्य पाहिजे म्हणजे पाहिजे. काही पण करा तुम्ही, सरकार सांगते तसं वागा, बस झालं. भीमाशंकर ಬಂದು ಹೇಳ್ತೀನಲ್ಲ, ಏನು ಹೇಳ್ಯಾರ ಅವ್ರು ಮಾಹಿತಿ.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.